हे आहेत संभाजीनगरचे माजी महापौर शिवसेनेचे नेते नंदकिशोर घोडिले उद्धव ठाकरेंची साथ सोडत त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला त्यानंतर ते ढसाढसा रडताना दिसले त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते पस्तीस वर्ष काम केल्यानंतर सोडचिठ्ठी देताना वाईट वाटलं म्हणून ते रडले त्यावेळी ते काय म्हणाले ऐका मी समाजामध्ये जवळपास सतरा अठरा तारखे अठरा तास काम करत असतो आणि निश्चितच लोकांचे विकास काम असतील शहराची प्रगती असेल एक विजन ठेवून त्या ठिकाणी एक मला वाटतं सत्ता आणि सत्ताधारी पक्षात असणं गरजेचं असतं आणि त्या भूमिकेने मी आणि माझ्या पत्नीने काल शिंदेसेने प्रवेश केला आणि माझ्या भूमिकेचं आपण बघताय अनेक लोक या ठिकाणी स्वागत आहेत अनेकांना ही भूमिका आवडली आणि निश्चितपणे एक चांगलं काम करण्याची संधी आहे मी आपल्याला याच्यामध्ये असं आहे की तुम्ही पक्ष प्रवेश करताना काही शब्द घेत घेतलाय का म्हणजे पुढे काही शब्द मिळाला आहे तुम्हाला मी तर सगळ्यात पहिले एक खुलासा केला तो सांगतो की मी कुठल्याही प्रकारे या ठिकाणी कोणावर माझी नाराजगी नाही कोणावर माझा आरोप नाही मी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मनापासून आभार मानतो त्यांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही एका घरामध्ये दोनदा महापौरण्याची संधी मातोश्रीने आम्हाला दिली म्हणून आज जरी वैचारिक मतभेदामुळे मी बाहेर असलो तरी माझे माझ्यावर माझ्या परिवारावर ज्या पर, साहेबांचे मातोश्रीचे अनंत उपकार आहेत तुम्ही विसरणार नाही काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही काही अपेक्षेने किंवा काही कमिटमेंट घेऊन किंवा काही बार्गेनिंग करून निश्चित असं कुठलंही मी या ठिकाणी बार्गेनिंग केलेलं नाही कुठलीही अपेक्षा व्यक्त केली नाही बाकीच्या कोणत्याही गोष्टीमध्ये मला रस नाही मी फक्त एकच सांगितलं की मला फक्त पक्षात काम करण्याची संधी द्या आणि साहेबांनी सांगितलं शिंदेसाहेबांनी की तुमचा मान सन्मान होईल तुम्हाला निश्चितपणे न्याय दिला जाईल भविष्यामध्ये तुमचं जे काही असेल तुमच्या माध्यमातून पक्ष वाढवण्याचं काम आपण करूया एवढं मान्य केलं शिंदे साहेबांनी निश्चितपणे चर्चेच्या दरम्यान सांगितलं तर नंदकिशोर घोडिले आणि त्यांच्या पत्नी दोघेही संभाजीनगरचे महापौर राहिलेले आहेत एकाच घरात दोन वेळा संधी दिली त्यामुळे त्यांनी ठाकरेंचे उपकार आहेत असंही बोलून दाखवलं हे सर्व सांगत असताना त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश का केला हेही सांगितलं आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या दृष्टीनेच हा पक्ष प्रवेश झाल्याचं बोललं जात आहे संभाजीनगरमध्ये लोकसभा आणि विधानसभेला शिंदेच्या शिवसेनेला चांगलं यश मिळालं आता महानगरपालिकेची तयारी म्हणूनच हा पक्षप्रवेश झाल्याचं बोललं जात आहे एकूणच शिंदेकडे जाणं त्या आधी रडणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सब